नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:15. काम वगैरे आवरलं आहे, मस्त फ्रेश झालेलं आहे आणि आईच्याचा गरमागरम कोरा चहा. या मंडळी चहा प्यायला या. सरत्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत मंडळी. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. पावसाळा पण आता संपेल, थोड्या दिवसात हिवाळा सुरू होईल. जास्त काळजी घेणं गरजेचं आहे, कारण जेव्हा ऋतू चेंज होतो तेव्हा आजारपण पण तेवढंच येतं. तर मंडळी आज संध्याकाळी व्हिडिओची सुरुवात या कारणाने, ॲक्च्युली गळ लावलेले आपण, त्या गळाला खडस मासे लागलेत. तर खडस मासे बऱ्यापैकी लागलेले, म्हणजे साधारण 50-55 गळ होते. तर त्याला एक 12-13 तरी मासे लागलेले. त्यातले मंडळी थोडे मासे घेऊन आलो आहे आणि आज आपल्याला खडस मासे बघूया, फ्राय करू आणि थोडेफार शिजवू पण. कसं आहे, हा जो खडस मासा असतो खूप चविष्ट मासा ॲक्च्युली, म्हणजे आमच्या पट्ट्याला तर मिळाला तर नशीबच. तर गळाला ना लकीली लागतात कधी कधी. लास्ट टाईमला सोनूसोबत गेलेलो तेव्हा तर 2 फेऱ्या आमच्या फुकट गेल्या. म्हणजे एका फेरीमध्ये एकदा पातं लागलेलं, दुसऱ्या फेरीमध्ये एकदा सुतेरी लागलेली, पण खडस काय लागत नव्हता. पण फायनली मध्ये त्याने आणले थोडेफार आणलेले आणि आता पण मिळायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता पाणी पण बऱ्यापैकी कमी झालं आहे ना, त्यामुळं कदाचित मासे जास्त लागत असतील. तर आज मासे आणलेले आहेत, तर आता साफ करून घेऊ मस्त आणि मग आई बनवेल किंवा मयुरी बनवेल, बघूया कसं कोण कोण बनवतं आहे ते. संध्याकाळची वेळ आहे मंडळी, पाखरांचा किलबिलाट आहे. पाखरं कशी आपापल्या परत घरट्यात परत चाललेत आणि सूर्यदेवाने पण आज दर्शन दिलेलं चांगल्या पद्धतीने. क्लायमेट बघ कसं मस्त झालं आहे. ढग थोडेसे कलरफुल का दिसत आहे, कारण सूर्यास्ताची वेळ आहे. हां, म्हणजे या डोंगराच्या पलीकडे कुठेतरी सूर्यदेव असणार किंवा ढगांच्या पलीकडे, तर त्यांचं जे सूर्यकिरणं आहेत तर ते सूर्यकिरणं या ढगांवरती पडलेत, त्यामुळे थोडंसं कलरफुल वातावरण झालेलं आहे मस्त एकदम. घराच्या खालच्या बाजूस आपल्याला ना सूर्यास्त पाहायला मिळतो रोजच्या रोज, म्हणजे उन्हाळ्यातून. पावसाळ्यातून वातावरणावर सगळं डिपेंड असतं. वातावरण जर चांगलं असेल तर कधीतरी आपल्याला सूर्यदेवांचं दर्शन होतं एकदम समोर इथे. म्हणजे आमच्यासाठी सनसेट पॉईंट वगैरे असं काही वेगळं कुठे जावं लागत नाही, माझं घरच एक सनसेट पॉईंट आहे. पाठीमागे कोंबडी ओरडते, कदाचित मुंगूस आलं असेल. कसं आहे, पावसाळ्यामध्ये आहे ना मुंगूस बाऊल यांच्यापासून थोडासा बचाव करावा लागतो. आणि इकडे शेवग्याचं झाड पण आता परत तयार होतं आहे शेंगा लागायला. आता डिसेंबरच्या आसपास शेंगा वगैरे लागतील मस्त. मग काय पूर्ण गाव ह्याच्यावरच्या शेंगा खाईल. आई आहे पाठीमागं, मला वाटलं कोणच नाही आहे, त्यामुळं ते कोंबडी ओरडले की जरा भीतीच वाटते. गावाकडे असलं ना मंडळी की कसं आहे, खेकडे मासे, कधी कोके, त्याच्यामध्ये रानभाज्या, हे सगळं हे चालूच असतं. गावच्या साईडची हीच खरी मजा आहे आणि थोडी मेहनत घ्यावी लागते, पण खर्च असा काही करावा लागत नाही या गोष्टींसाठी. मेहनत मात्र भरपूर असते. म्हणजे कधी कधी दिवस दिवस जातो, कधी रात्रीचं पूर्ण रात्र जाते त्याच्यातच. त्याच्यानंतर पण किती मिळेल काय मिळेल त्याची काही शाश्वती नसते. पण हां, जी काय मजा असते ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जो रानमेवा असतो, रानातल्या गोष्टी, जंगलातल्या गोष्टी असतात किंवा नदीवरच्या ओढ्यावरच्या गोष्टी असतात, तर कधी म्हणजे असं हाव नसावं. जे काय मिळेल त्याच्यामध्ये खुश राहायचं माणसाने. हाव जर कोणत्या गोष्टीचा केलात ना तर मग अतिरेक होतो आणि त्याचा त्रास तुम्हाला होतो. काही गोष्टी तुम्हाला पटतील, काही गोष्टी नाही पटतील, पण प्रत्येक गोष्टीला ना मंडळी विज्ञानाचा आधार देऊ नका. त्यामुळं गावच्या साईडच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रमाणात ज्या काय मिळतील त्याच्यात एकदम खुश राहायचं, कधी पण त्याची लालसा लोभ करू नये. असो, या मंडळी चहा पिऊया आणि मग खडस मासा मस्त साफ करून घेऊया. ब्लॅकी आला बघा, किती दिवसाने ब्लॅकी भेटीला आलाय. काय रे, काय हां,
इथे कसं आला?
किती दिवसाने आलास? हां, एवढा दिवस कधी ब्लॅकी आलाच नव्हता. व्हिडिओ थांबवत होतो तेवढ्यात ब्लॅकी आलाय. म्हणजे मध्ये ना आमच्याकडे 5 ते 6 दिवस ब्लॅकी राहिला होता. म्हणजे घरी मालक आले तरी जायला तयार नाही. आणि त्याच्यानंतर आत्ताच्या या ट्रिपमध्ये आला नव्हता. मध्ये मला गावामध्ये एक दोनदा भेटला होता, आज पहिल्यांदाच घरात आलाय.
<laughs>
काय बोलतो, कसं आहेस? कुत्र्यांना वगैरे आहे ना असं मानेखाली असं असं केलं ना की जरा बरं वाटतं. कुत्रे म्हणा किंवा गाई गुरं म्हणा, त्यांना जरा असं बरं वाटतं. मध्ये माहिती नाही का ते 5 ते 6 दिवस जे होते ना मध्ये, तर ते काय वेगळेच होते. मच्छर चावते बिचाराला. याची संध्याकाळची कशी मच्छर असतेच गावाला म्हणा किंवा कुठे पण म्हणा. ते ब्लॅकी आलाय. अवनी, अवनी झोपले. तो ब्लॅकी आला बघ. चला मंडळी, ब्लॅकी तर घरी गेलेला आहे, तर आलेला भेटायला. तर आता पटापट मासे साफ करून घेऊ. कालोख पडायला लागला आहे ऑलरेडी. बऱ्याच दिवसानंतर ब्लॅकी आला. मध्ये एकदम असा अटॅचमेंट झालेली आणि जेव्हा मी मुंबईला गेलो ना तेव्हा पण तो सोडायला वगैरे आलेला आणि रिक्षाच्या पाठून पळत होता. त्याच्यानंतर आता या ट्रिपमध्ये गावात एक दोन दिवस दिसला, पण घराकडे काय फिरकला नव्हता. तर आज मला वाटतं कित्येक दिवसाने घराकडे आलेला, बरं वाटलं. कसं शेवटी तो पण आहे ना जाण ठेवतो आहे, इकडे आपली माणसं आहेत, तर त्या कारणे कदाचित भेटायला आला असेल. असो, छान वाटतं पण. आणि ब्लॅकी आहे ना छान डॉगी एकदम, म्हणजे तो पण एकदम अवनीशी वगैरे आहे ना व्यवस्थित खेळतो आणि मजा येते. तर मंडळी इकडे बघताय हा खडस मासा. तर ॲक्च्युली आज बऱ्यापैकी मासे आपण पकडलेले आहेत आणि आता हे मस्त साफ करायचे. तर साफ करताना कसं याची वरची जी खवलं असतात ना ती खवलं काढायची असतात. आणि हा जो खडस मासा आहे आणि खवल्या मासा त्याच्यामध्ये थोडंसं साम्य असतं. फक्त हा जो खडस मासा तुम्हाला दिसतोय का, हा जाडसर आहे आणि खवल्या असा चपटा असतो, म्हणजे असा लांबट असतो. तर दोन्ही मासे दिसायला त्यातल्या त्यात सेम सेम दिसतात. तर आई आता हे मासे साफ करते. साफ करताना कसे करायचे ते तुम्हाला दाखवतो. याची अशी खवलं असतात ना, ती पहिली काढायची. बारीक बारीक बऱ्यापैकी ना खवलं असतात. हे बघा, हे सगळी खवलं अशा पद्धतीने काढायची. मुरावलीला असं घासलं ना प्रॉपर दोन्ही बाजू, त्यांची खवलं बऱ्यापैकी निघतात. आणि मोठा जो मासा असतो त्याला कसं तुम्ही सुरीने वगैरे आहे ना एका बाजूने असं घासलात की तो त्याची खवलं तशी तुम्ही काढू शकताय. हा इकडचा डोक्याकडचा भाग आणि पोट हे प्रॉपर साफ करायचं. आतमध्ये कसं कोतळा वगैरे असतो ब्लॅक कलरचा, तो काढून घ्यायचा. त्याच्यानंतर मग जसा मासा आहे त्याप्रमाणे त्याचे पीस करायचे बारीक बारीक. हा छोट्या साईजचा मासा होता आणि बाकीचे थोडेसे मीडियम साईजचे आहेत ते बघा या बाजूला. तर हे चांगल्या पद्धतीने साफ करायचे. एकदम चविष्ट मासा असतो हा खडस मासा, खायला एकदम भारी. हा मासा जेवढा मोठा असतो ना त्याचे खवलं काढणं तेवढीच कठीण असतात, पण खायला एक नंबर. थोडेफार बारीक ह्याच्यामध्ये हे असतात आपले काटे असतात, ते एकदा बाजूला केलेत की खायला एकदम भारी. फ्राय करून पण छान लागतो आणि जर तुम्ही असं थपथपीत जरा मसालेदार बनवलं तरीसुद्धा खायला एकदम भारी. थोडीफार खवलं राहिलीच तर ती काय नंतर निघतात, पण जेवढी काढता येतील ना तेवढी काढून घ्यायची पहिलीच. संध्याकाळची वेळ आहे मंडळी, तर आता कोंबडी पण बघा घरी यायला सुरुवात झाली हळूहळू. त्यांना पण बरोबर संध्याकाळ झाली की कळतं आता बाबा घरी गेलं पाहिजे. चला मंडळी, आता बनवून घेऊया मस्त खडस फ्राय आणि ग्रेव्ही. तर इकडे हे आपण बाजूला पीस केले डोके आणि बाकीचं जे भाग आहेत थोडेफार ते आपण इकडे शिजवणार आहे. म्हणजे थोडं थपथपीत करणार आहे, रस्सा वगैरे नाही, थपथपीत करणार. आणि इकडे हे बाकीचे पीस घेतलेत, हे आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर पहिलं तर आहे ना जे फ्राय करायचे आहेत त्यांना थोडं मॅरिनेट करूया ना.
हम्म.
आपण थपथपीत करणार आहे ना ते तर डायरेक्ट फोडणीवरतीच आपल्याला हे खडस माशाचे पीस टाकायचे आहेत. आणि जे फ्राय करायचे आहेत ना त्याला थोडं मॅरिनेट करूया. तर मॅरिनेट करण्यासाठी काय काय वापरायचं, मीठ, मसाला, हळद, साधी पद्धत एकदम, कोकम आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट.
हो, आणि कोकम पेस्ट. हो,
हा खडस मासा कोणी खाल्ला असेल, ॲक्च्युली हा नदीतला मासा, तर नदी पट्ट्यात सह्याद्री पट्ट्यात राहणाऱ्या लोकांना हा मासा माहिती आहे.
आलं लसूण पेस्ट टाकते थोडीशी, हळद टाकते.
ओके, एकदम गावच्या पद्धतीने आपण बनवतोय.
आणि आपण हो, साधी सोपी पद्धत. आणि गडशीबंधू मसाला
हो हो.
जरा तिखटच बनवते, खायला मजा येईल. आणि कोकम घेतलं आहे बारीक करून, तो टाकते.
अच्छा,
चवीनुसार मीठ.
आता व्यवस्थित लावून घेऊया. हळद, मसाला, मीठ आणि कोकम.
गावाला कसं जेवण बनवताना अवनी आजीसोबत मस्त खेळत असते, त्यामुळे जेवण व्यवस्थित करता येतं. आणि गावाला अवनी खुश असते, आईसोबत तर जास्तच चांगलं जमतं.
हो.
फिरायला नाही नाही जास्त नेते ना.
आणि हे कोकमचे बारीक तुकडे आहेत ना, ते ह्याच्या पोटामध्ये भरते, म्हणजे खायला मस्त लागतात.
हो. ॲक्च्युली कोकमची चव आहे ना त्याच्यात उतरते.
फ्राय झाले ना उतरते, असे मध्ये भरते, म्हणजे आपण फ्राय असे करू ना तेव्हा आतमध्ये.
हो, अख्खं कोकम पण तुम्ही टाकू शकता.
हो, मी बारीक आहे तर दोन टाकते तुकडे, असे भरून ठेवते, म्हणजे खायला मजा येईल ना.
अख्खा बांगडा वगैरे तुम्ही फ्राय कराल ना, हां त्याच्यात टाकायचं, अख्खं कोकम टाकून द्यायचं, मस्त लागतं ते एकदम.
त्यामध्ये पण कोकम टाकू शकतो.
या काही काही जेवणातल्या टिप्स आहेत. कसं ताई जेवणं बरीच बनवत असते ना रेसिपी कट्टा चॅनलवरती, तर तिकडे आपण टिप्स सांगतच असतो.
हो हो
तर अशा टिप्स मग आपण घरगुती जेवणाला पण घरी घरी वापरतो कधी कधी. तर आता हे तर मीठ मसाले हळद वगैरे सगळं लावून ठेवलं आहे, ठेवूया एक 5-10 मिनटं ना, तोपर्यंत आपण आहे ना इकडे जे थपथपीत बनवायचं आपल्याला, हो ते शिजवून घेऊया.
हो हो, शिजवून घ्यायचे.
मग फोडणी द्यायची ॲक्च्युली, फोडणी देऊया.
टोप तापलाय, तेल घालते.
चूल पण मस्त पेटलं आहे बघा एकदम भारी. मच्छीमध्ये कसं थोडंफार तेल जास्तच प्रमाणात वापरायला लागतं, चव कशी मग छान लागते.
हो, आणि शिजली पाहिजे व्यवस्थित. आपल्याला पाणी कमी घालायचं आहे.
हो,
तेल तापलंय, लसूण घालते.
लसूणचीच फोडणी आहे ना.
हो, लसूण ब्राऊन झाले की गोडा मसाला घालते आणि फ्राय करून घेते गोडा मसाला.
अच्छा,
आणि मग आपले हळद मीठ मसाला घालूया आणि मच्छी नंतर टाकूया. लसूण ब्राऊन झाले, गोडा मसाला घालते, फ्राय करून घेते मसाला. आता आपण हळद मीठ मसाला घालूया. हळद घातले तर आपला गडची बंधू मसाला, मीठ घालते चवीनुसार. मसाल्यामध्ये मीठ आहे, थोडंसं कमीच घालते. मसाला मस्त फ्राय झाला, आता मासे घालते.
एकदा पाणी घातलं ना की मासे जास्त हलवू नयेत.
हलवायचे आहे.
हो, एकदाच हलवून घ्यायचे, त्यानंतर मग ते तुटण्याची शक्यता असते.
झाकण ठेवते 5 मिनटं.
ओके, एक 5-10 मिनटात आहेत ना मासे शिजतील. त्याच्यानंतर आपल्याला बाकीचे जे पीस आहेत ते आपल्याला फ्राय करायचे आहेत.
कड आलाय, कोकम घालते.
तर आता एक 5 मिनटं आपण ठेवलेलं झाकण मारून आता एक अजून 5 मिनटं शिजवून घेऊ. झाकण मारून ठेवूया. इकडे एक कोळी आहे बघा, त्याने एका झुरलाला पकडलं आहे आणि तो त्याच्या वाटला फिरून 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 आहे ना त्याने त्याला पूर्ण असं पॅक करून टाकलं आहे. कोळ्याचं जे जाळं असतं त्या जाळ्यामध्ये त्याला पूर्ण अटकवून टाकलं आहे. दिसतोय का तुम्हाला? झुरळ आता हलू पण शकत नाही, डुळू पण शकत नाही. ट्राय करतोय तो, पण हा बघा हा राऊंड राऊंड फिरतोय ना, तो कोळी आहे तो त्याला पूर्ण असं पॅक करतोय. कैद करतो कसं तसं त्या टाईपचं पूर्ण असं बांधून ठेवतोय त्या जाळ्याने त्याला. नंतर मग तो खाणार त्याला. अशा काही काही गोष्टी कधीतरीच पाहायला मिळतात. मी पण पहिल्यांदाच बघतोय ॲक्च्युली. ते समोर आलं तर म्हटलं कॅमेऱ्यामध्ये कैद करावं.
पप्पा आणि टप्पी चालली.
हां, टोपी घातली अवनीने. वा वा वा, कुठे चालली? हां हां, मोर्या बघायला चालली.
मोया मोया चालली.
चालेल, जा आईसोबत. हां, विसर्जन झालंय पण अवनीला अजून मोर्याच दिसतायत. लहान मुलांचं कसं आहे, एखादी गोष्ट बघितली की मग ती बरोबर लक्षात राहते. बाय अवनी, बाय. इकडे बघा खडस मसाला, खडस माशाची ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे. तर आता बाकीचा मासा फ्राय करूया.
तवा तापलाय, तेल घालते आणि फोडणीला लसूण घालते, म्हणजे चव येईल मस्त. फोडणीला लसूण घातले म्हणजे तेलामध्ये त्याचा फ्लेवर उतरेल आणि चव मस्त लागेल मच्छीला.
हो, चव चांगली लागते मच्छीची.
हो
आता एक एक पीस आरामात सोडूया.
हो, साधी सोपी पद्धत, रवा नाही लावला काय नाही.
हो, गावाला शक्यतो या पद्धतीने मासे फ्राय करतात, छान लागतात. जरुरी नाही की दर टायमाला रवाच हवा. इस्तो आता कमी करून घेऊया थोडी.
मच्छी कधी पण आहे ना जरा स्लो गॅसवरती किंवा स्लो चुलीवरतीच करावी, म्हणजे चांगली शेकते आणि करपत पण नाही. फ्राय झाले ना की मस्त कलर पण चेंज होईल. एक बाजू चांगली शेकून घ्यायची, मग दुसरी बाजू शेकून घेऊ. एक बाजू मस्त खरपूस शेकले, दुसरी बाजू शेकून घेऊ.
शेकले मस्त.
ते शेकून झाले की त्यांना बाजूला करू आणि मग लगेचच दुसरे मध्ये घेऊया.
दुसरं मध्ये हो. नदीतले मासे शिजायला वेळ नाही लागत ना, लगेच शिजते.
हो, पटकन शिजतात. वाटत असेल तर थोडंसं उभे पण तुम्ही करू शकता एका बाजूने, बाकीची काही गरज नाही आहे. खाली इस्तो तुम्हाला भरपूर वाटत असेल, पण ती जरा कशी तिकडे पण इस्तो जाते. तिकडे ॲक्च्युली थोडंसं आहे पाणी, तर ते आपल्याला कमी करायचं आहे, त्यासाठी त्या बाजूला पण ठेवलं आहे. तर चूल इकडून पेटवतो आपण तेव्हा त्या बाजूला पण चुलीचं जे आहे आग ती व्यवस्थित जाते. तर आता हे जे आहेत ना शेकलेले पीस बाजूला करूया आणि तिथे जे बाकीचे 4 पीस आहेत ते मग ते मध्ये टाकूया.
हो.
मयूर, लग्नाअगोदर एवढे मासे खाल्लेलेस काय? गावचे तरी कमी ना?
नाही काय,
हां, हो, हां,
गावी तर नाहीच, आम्ही मुंबईला, त्यामुळे कधी गावचे मासे असे नाहीच.
हो. आता गावाला आल्यावर कसं चढणीचे मासे, हा काय खडस मासा.
हो, मासे मला आवडतात आणि मी खाते आवडीने.
गावाला आल्यावर कसं आहे आता म्हणजे
आणि वेगळीच चव लागते, म्हणजे आपली नॉर्मल मच्छी आणि यात खूप फरक पडतो.
वेगळीच चव आहे.
हो.
आणि आपल्याकडे कसं मासे खेकडे तर असतातच असतात, त्यामुळं मग आता मयुरी पण झाली नॉनव्हेज प्रॉपर.
हो. <laughs> आम्ही माहेरी नाही खायचे.
लग्न झाले तेव्हा एवढी मच्छी नव्हती खात होती जास्त, आता खाते व्यवस्थित.
नाही हो. <laughs>
काय करताय रे? कोण?
चांदोमा.
चांदोबा आलाय? गेला
ढगात.
ढगात गेला? मग थांबवायचा ना तू. हां, चांदोबा चांदोबा भागलास का? कुठे गेला?
ढगात ढगात.
हां, कुठे गेला?
तसं म्हणायला येत नाही. ढगात.
ढगात गेला.
पाऊस भिजली.
अवनी भिजली.
हां, म्हणून टोपी घातली.
भिजली आणि पाऊस आलाय.
हो, पाऊस आलाय.
आणि भिजली.
हो काय, म्हणून टोपी घातली.
आणि भिजली.
हो हो हो, घाल घाल.
हे कपडे.
अरे वा, गुलाब मस्त आहेत गावनी.
कपडे भिजली. पप्पा भिजली.
कपडे पण भिजले. हां, कपडे भिजले,
आणि भिजली.
अवनी पण भिजली.
आणि भिजली.
हो हो हो, समजलं.
पाऊस आलाय.
पाऊस आलाय.
हे नो, पाऊस आलाय.
हो काय,
नको, हे पाऊस आलाय.
घाल घाल मग टोपी घाल. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, टोपी घाल.
बाजू.
पाऊस आला.
पाऊस आलाय.
आला.
आणि भिजली.
अवनी भिजली.
कोठे?
कुठे अवनी?
आणि कोठे?
हा हा, अरे वा.
येते.
चला, मासे पण मस्त फ्राय झालेले आहेत. तर आता जेवणामध्ये आपल्याकडे माशांची ग्रेव्ही पण आहे आणि मासे फ्राय पण असणार आहेत. या मंडळी जेवायला या. इकडे बघताय हा आपला खडस मासा मस्त फ्राय केलेला आहे. तांदळाची भाकरी आणि भात. इकडे कांदा घेतला आहे सोबतीला. बाकी जी ग्रेव्ही वगैरे बनवली ते आपण नंतर घेणार आहे. या मंडळी जेवायला या. कसं आहे, गावाकडे असलं की शक्यतो आपल्या घरी मच्छी, खेकडा असं सगळं असतंच. तर आज मच्छीचं जेवण आहे, जेवून घेऊया. मस्त स्पायसी झालं एकदम, थोडं तिखट झालं आहे पण मस्त झालं आहे. तर या मंडळी आता सर्वजण आम्ही जेवून घेतोय, तर तुम्हीसुद्धा जेवायला या. अवनीचं जेवण सुरू आहे. तर भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.